नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी पूजा, Pooja's Content या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अक्षय तृतीया, अक्षय तृतीया म्हणजे एक 3.5 मुहूर्तापैकी एक मानला जाणारा खूप महत्त्वाचा सण आहे. अक्षय म्हणजे कधीही नाश न पावणारं, म्हणजेच अक्षय तृतीया या दिवशी जो माणूस दान करतो ते दान कधीही नाश पावत नाही. वैशाख शुक्ल पक्षाच्या तृतीयेला अक्षय तृतीया असं संबोधलं जातं. आज आपण अक्षय तृतीया या दिवशी दान केल्याने आपणास काय प्राप्त होते हे बघूया. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीया या दिवशी दान केल्याचे फायदे. अक्षय तृतीया या दिवशी जर तुम्ही दान कराल तर ते दान कधीही अक्षय राहणार आहे, म्हणजे कधीही न संपणारे राहणार आहे. या दिवशी दान केले तर आपल्यास धनसंपत्ती प्राप्त होण्यास मदत होईल. चला तर मग जाणून घेऊया अक्षय तृतीया या दिवशीचे जे उपाय आहेत ते तुम्हाला करायचे आहे. पहिली गोष्ट म्हणजे अक्षय तृतीया या दिवशी भगवान श्री विष्णू आणि लक्ष्मी माता यांची आराधना करावी. दुसरा मुद्दा म्हणजे अक्षय तृतीया या दिवशी लक्ष्मी घटक ज्या कवड्या असतात त्या पिवळ्या रंगाच्या कपड्यामध्ये बांधून त्या कवड्या आपण एका तिजोरीमध्ये ठेवावी, जिथे आपली म्हणजे जे पैसे वगैरे ठेवतो ना आपण त्यामध्ये त्या ठेवून द्यावे. यामुळे आपली धनसंपत्ती वाढण्यास खूप मदत होईल. हा देखील उपाय तुम्ही अक्षय तृतीया या दिवशी नक्कीच करा. अक्षय तृतीया या दिवशी भगवान श्री विष्णू यांना पिवळ्या रंगाचे फूल अर्पण करून दिवा अखंड त्या दिवशी पेटवत ठेवा. हा देखील उपाय तुम्हाला धनप्राप्ती वाढण्यासाठी खूप मदत होईल. तसेच अक्षय तृतीया या दिवशी ललित सहस्र स्तोत्रनाम आणि श्रीसूक्त याचे पठण करा. यामुळे देखील तुमची धनसंपत्ती कायम राहण्यास मदत होईल. अक्षय तृतीया या दिवशी भगवान श्री विष्णू यांना एक पिवळ्या रंगाचे फुल अर्पण करावे आणि दिवा जो असतो ना तो अखंड त्या दिवशी पेटवत ठेवावा. हा देखील धनसंपत्ती येण्यासाठी उपाय आहे. अक्षय तृतीया या दिवशी 11 गोमती चक्र एक लाल रंगाचा जो कपडा असतो ना त्यामध्ये गुंडाळून आपण जिथे धन ठेवतो त्या जागेवर तो ठेवावा. यामुळे आपली धनसंपत्ती वाढण्यास मदत होईल. असे खूप उपाय आहेत जेणेकरून आपणास अक्षय तृतीया या दिवशी केल्यानंतर आपल्याला फायदा मिळेल जेणेकरून याच्यातून. आणि हे उपाय तुम्ही नक्कीच करून बघा. 101% मी तुम्हाला गॅरंटी देते की यामुळे तुम्हाला याचा फायदा होईल. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.